करतो. त्यांच्या काळातली जीवन पद्धती कशी होती हे कळावी म्हणून सांगतो. एका हॉलमध्ये 100 बाय 100चा एखादा हॉल असू द्या, त्या 100 बाय 100च्या छोट्याशा हॉलमध्ये एका आयोजकानं सेमिनार मोठा कार्यक्रम केला होता. त्या कंपनीचे जे सुपरवायझर होते, मोस्ट VIP लोक होते, त्यांना सांगितले की तुम्ही सर्वजण इथं उभे राहा, जो माझ्या कक्षेत पास होईल मी तो या कंपनीचा मालक म्हणून, भावी मालक म्हणून नेमणार आहे. तर लोकांना सुपरवायझर जे होते त्याचे प्रमुख लोक, त्यांना वाटलं आता आपला नंबर लागला पाहिजे. मग त्याच्याकरता एक परीक्षा द्यायची. म्हणलं काय परीक्षा द्यायची? मी वेळेवर ते अनाऊन्समेंट करत त्या पद्धतीनं तुम्हाला जीवन जगावं लागेल, प्रतिक्रिया द्यावी लागेल किंवा क्रिया करावी लागेल. म्हणलं ठीक आहे. आता त्या आयोजकांना, जो कंपनीचा मालक होता, त्यांनी काय केलं, ते 100 बाय 100च्या हॉलमध्ये 100 फुगे फुगून ठेवले. 100 फुगे फुगून ठेवले. त्या फुग्यावरती प्रत्येक सुपरवायझरचं नाव लिहिलं आणि सांगितलं, बघा या हॉलमध्ये 100 फुगे आहे, ज्यांनी त्यांनी आपापला फुगा शोधायचा, ज्याच्या हातात शेवटपर्यंत फुगा राहील तो या कंपनीचा पुढचा वारसदार म्हणून मी नेमणूक करेल. एक खट्टा 1 2 3 म्हटलं 100 लोक त्या घरात घुसले हॉलमध्ये. 100 बाय 100ची जागा, त्यात 100 फुगे आधीच सोडले, त्या फुगेसोबत 100 माणसं सोडले बलूनसोबत. काय झालं शी? तो त्याचा फुगा शोधायचा, तो त्याचा शोधायचा. शोधता शोधता माझा तर दिसत नाही, पण भागवत महाराजचा दिसला ना. हा महाराज जोड गेला रे बाई, टाक फोडून. मानकर महाराजचा पुढे नाही गेला बाई, टाक फोडून. म्हणजे यांनी लोकांचे फुगे फोडले भाऊ. जसे मी लोकांचे फुगे फोडले तसे लोकांनी आमचे फुगे फोडले असतील ना. असे करता करता 100चे 100 फुगे फुटले, पण कोणाच्या हाती फुगा नाही लागला. का? कारण मला मोठं होण्यापेक्षा मी इतरांना लहान करण्याचा प्रयत्न केला. पण ही व्यवस्था रामकालीन नव्हती. रामराज्यातली व्यवस्था याची वेगळी होती. ती वेगळी वेगळी कशी थोडक्यात सांगतो की त्याच हॉलमध्ये 100चे 100 फुगे सोडले, 100चे 100 माणसं सोडले, फक्त अनाऊन्समेंट बदलली. अनाऊन्समेंट करणाऱ्याला सांगितलं आता आपला आपला फुगा शोधायचा नाही, मग तुम्हाला जो फुगा दिसेल, जो बलून दिसेल तो उचलायचा आणि ज्याचं नाव बलून वाटते त्याला तो बलून द्यायचा, नाही काय? मग मला फुगा तो बलून दिसला, त्यात दिसला श्रीकृष्ण महाराज नाव, लगे महाराज तुमचा, नाही काय? असा ज्याचा त्याला बोलून देता देता कोणाला तरी दिसला गावंडे महाराज, त्याने उचलला माझा मला आणून दिला. समजलं ना? हा, पहिल्या अनाऊन्समेंटमध्ये असं होतं की आपला फुगा शोधा. जेव्हा आपण स्वतःचं सुख शोधतो तेव्हा स्वतःच्या सुखासोबत इतरांच्या सुखावरची राख रांगोळी करण्याचा आपण प्रयत्न करतो. ही आताची व्यवस्था आहे. पण रामराज्यातली व्यवस्था होती की तुमचं सुख शोधा, गरज नाही, पण तुमच्या सुखाच्या तुम्ही इतराचं सुख शोधा. जेव्हा दुसऱ्याचं सुख शोधाल तेव्हा तुमचं सुख घेऊन तुमच्या दरवाजापर्यंत कोणतरी पोचलेलं असेल. विठाला विठाला. कुटुंब व्यवस्था तशी होती. आता आम्ही कर्तृत्व विसरलो, फक्त आम्ही हक्क दाखवतो. पण त्यावेळेस लोक कर्तृत्व दाखवत होते, हक्क दाखवत होते.
मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभू जेव्हा वनवासाला निघाले तेव्हा आई साहेबांना कौशल्याला आधी रामाला नाही अडवलं, आधी कौशल्याला पकडलं. आई कौशल्या आई म्हणते कोणाला? आई साहेब सीतेला, सीते तू वनवासाला जाऊ नको. वनवास कोणाच्या करताय? रामाचा, नाही का? पण ती जर आता 2024-25 ची आई असते तर तिने काय केलं असतं? सीतेला अडवलं असतं का? नाही नाही, तिने सीतेला नसतं अडवलं, तिने बाबूला अडवलं असतं. रामा हे गेले तर हजार पाहू, तिच्या नागे नको जाऊ दिले, तू गपचूप पण बोल. हे आजचा काळ आणि त्या काळातला हा फरक. प्रभू रामचंद्राचा आणि लक्ष्मणाचा सुद्धा वाद होता संपत्तीवर, नाही का? आज आमच्या भावाभावाचे वाद आहे संपत्तीवर. फक्त दोघांच्या वादातला फरक सांगतो आणि काल्याकडे वळतो. प्रभू रामचंद्राचा आणि लक्ष्मणाचा वाद असा होता की गादीवर तू बस, तो मधला तू बस दादा, तो मधला तू बस, नाही का? आता आमचा वाद असा आहे, तू बस तू बस नाही, मीच बसतो, तू उभा राहिला तुला कायमचं बसून टाकेल, समजलं ना? हा आताचा वाद. पूर्वी लोक हक्क दाखवत होते, पण कधी आधी कर्तृत्व करत होते. आता लोक कर्तृत्व विसरले, आता हक्क फॉलो करतात आणि कर्तृत्व धाब्यावर बसवतात. फुकट काम नाही, ते विचार समाजाला कळावे एवढ्या करता रामकथेची गरज आहे. विठाला.